नमस्कार. आज सातारा सिंचन प्रकल्प मंडळ येथे धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीमार्फत आपण एक निवेदन दिलेलं आहे. सातारा सिंचन प्रकल्प मंडळाला 25 तारखेला, 25 फेब्रुवारीला आपण एक निवेदन दिलं होतं आणि ते निवेदनामध्ये आपण धोमच्या धरणातनं जे जिहे-कठापूर योजनेसाठी जे नियमबाह्य पाणी सोडलेलं आहे ते तातडीनं बंद करण्यासाठी आपण त्यांना निवेदन दिलं होतं. 17 तारखेला कालवा सल्लागारची मिटिंग झाली आणि या कालवा सल्लागारच्या मिटिंगमध्ये माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना आपण पाणी धोमच्या धरणातनं सोडू नका असं त्या कालवा सल्लागारच्या मिटिंगमध्ये विरोध केला होता आणि तिथं आम्हाला जलसंपदा मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की पाणी वाटपासंदर्भात आपण मुंबईला मिटिंग घेऊ आणि या मिटिंगमध्ये जी काही चर्चा होईल तदनंतरच आपण पाणी वाटपाचा निर्णय घेऊ. असं असताना धोमच्या धरणातून 15 फेब्रुवारी रोजी पाणी सोडण्यात आले, अद्यापही पाणी बंद केलेलं नाही. वास्तविक पाहता जिहे-कठापूर उपसा सिंचन योजना ही चारमाही आहे. जुलै ते 14 ऑक्टोबर दरम्यानच हे पाणी उचलायचं आहे आणि या जिहे-कठापूर उपसा सिंचन योजनेला धोमच्या धरणातून 4.69 TMC पाणी हे धोमच्या धरणातून आपण पहिल्यांदा जुलै ते ऑक्टोबर दरम्यान दिलेलं आहे. यास्तव आपण आत्ता चालू परिस्थितीला जिहे-कठापूर उपसा सिंचन योजनेसाठी पाणी देणं बंधनकारक नाही अशा पद्धतीचा महाराष्ट्र शासनाचा 30 ऑगस्ट 2019चा आपल्याकडे GR आहे. हे सगळं असं असताना सुद्धा, MWRचा निकाल असताना सुद्धा नियमबाह्य पाणी आत्ता धोमच्या धरणातून सोडलेलं आहे. तर हे नियमबाह्य पाणी सोडलेलं बंद करण्यासाठी मंगळवार दिनांक 11/3/2025 रोजी सातारा सिंचन विभाग कार्यालयासमोर धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती व वाई सातारा जावली कोरेगावचे आमचे तमाम शेतकरी याचा निषेध करण्यासाठी आपण हे सोडलेले पाणी तातडीनं बंद करण्यासाठी आपण उपोषणाला बसणार आहोत. तरी वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना आम्ही धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीतर्फे आवाहन करत आहोत की आपण सर्वजण धोमच्या धरणाच्या पाण्याचे संरक्षण करण्यासाठी या उपोषणाला हजर राहावे एवढेच आवाहन करतो आणि थांबतो.